अशा प्रकारचे वन लायनर तुम्हाला मी आज माहिती आहे, त्याची PDF आहे, त्यातील काही पॉईंट्स मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद, जिल्हा न्यायालय भरती, तसेच जलसंपदा, SSC, जेवढ्या पोलीस भरती, जेवढ्या पण काही TCS आणि IBPS exam घेत आहे त्यात तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तरी तुम्ही हे लेक्चर करा, तुम्हाला आवडले तर याला सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण पाहूयात भारतातील काही परीक्षाभिमुख काही महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहू. तर महत्त्वाचा पहिला पॉईंट आहे की सर्वात मोठा खत कारखाना, सर्वात मोठा खत कारखाना कोणता? तर सिंद्री हा सिंद्री झारखंडमधील पहिला खत कारखाना आहे, तो सर्वात मोठा आहे. दुसरा पॉईंट आहे की सर्वात मोठी युद्धनौका INS दिल्लीमधील सर्वात मोठी युद्धनौका आहे. सर्वात मोठे खोरे, सर्वात मोठे खोरे, सर्वात मोठे खोरे गंगा नदीचे खोरे मानले जाते. भारतातील सर्वात मोठे खोरे गंगा नदीचे खोरे मानले जाते. सर्वात मोठे धरण, सर्वात मोठे धरण नागार्जुन सागर आंध्र प्रदेश मधील सर्वात मोठे धरण मानले जाते. सर्वात मोठे चर्च हे Saint Cathedral Goa, Saint Cathedral Goa हे सर्वात मोठे चर्च आहे. आता हे जे पॉईंट्स आहेत की जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेला महत्त्वाचे आहेत. नंतरचा पॉईंट आहे की सर्वात मोठे राजगृह, सर्वात मोठे राजगृह हे राष्ट्रपती भवन नवी दिल्ली येथे आहे. सर्वात मोठे राजगृह राष्ट्रपती भवन म्हणजेच राष्ट्रपतीचे राहण्याचे ठिकाण राष्ट्रपती राजभवन नवी दिल्ली येथे आहे. सर्वात मोठी सार्वजनिक बँक, सर्वात मोठी सार्वजनिक बँक स्टेट बँक ऑफ प्रेक्षागृह, षण्मुखानंद सभागृह हे सर्वात मोठे प्रेक्षागृह आहे. सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश लोकसंख्येने दिल्ली आणि सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश क्षेत्रफळाने अंदमान निकोबार हा सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म खरगपूर. मोठे सरोवर उलर सरोवर काश्मीर, सर्वात मोठे उलर सरोवर काश्मीर आहे. सर्वात मोठा गुरुद्वार सुवर्णमठ सर्वात मोठा घुमट गोल घुमट, विजापूर, कर्नाटक. सर्वात मोठा मस्जिद जामा मस्जिद, दिल्ली येथे. सर्वात मोठे वाळवंट थरचे वाळवंट, राजस्थान. सर्वात मोठी लोकसंख्येने उत्तर प्रदेश. सर्वात मोठा जिल्हा लडाख, काश्मीर. सर्वात मोठा भूप्रदेश सुंदरबन, पश्चिम बंगाल. जे सर्वात मोठे क्षेत्रफळाने राजस्थान.